जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमधील पेठ रोड येथील हॉटेल नमनजवळ रामसृष्टी अपार्टमेंट, स्वामी विवेकानंद नगर या ठिकाणी अज्ञात व्यक्तींनी पहाटेच्या सुमारास दोन दुचाकी वाहनांची जाळपोळ केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. परिसरात CCTV बसवण्यात यावे, तसेच अशा घटना वारंवार घडू नये म्हणून उपाययोजना करण्यात याव्या, अशी मागणी यामुळे भयभीत झालेल्या महिलांकडून करण्यात आली आहे.
मी भाग्यश्री नितीन मोरे. मी स्वामी विवेकानंद नगरमध्ये राहते. इथे असे गाडी गुंड घुसतात, मारहाण करतात आणि सकाळी पहाटेच्या सुमारात तर दोन गाड्या जाळण्यात आलेल्या आहे. कृपया करून याच्यावरती काहीतरी सोक्षमोक्ष लावावे. आमच्या एरियामध्ये CCTV कॅमेरे बसावे. दुसरं, रात्री बेरात्री आमची माणसं येतात, बायका घरामध्ये राहतात, तर याचं सोक्षमोक्ष कृपा करून आपण.
मी रामसृष्टी सोसायटीमध्ये राहतो आहे. इथं अज्ञात व्यक्तीने कोणीतरी गाड्या उचलून आणि चौकामध्ये गाड्यांची जाळपोळ केलेली आहे. ते आम्हाला काही माहिती नाही आहे, पण हे असं वारंवार होऊ नये. ही दुसरी तिसरी वेळ आहे. तर याच्यातून काहीतरी तोडगा काढा तुम्ही आणि CC कॅमेरे लावायला हवेत. ते आम्हाला लक्षात येत नाही कोण आहे, काय आहे, कसे. आमच्या बिल्डिंगमध्ये पूर्ण भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हाय, नमस्कार. मी संगीता चांगले बोलते आहे. रात्री आमच्या इथून पार्किंगमधून दोन सोसायटीमधून एक FZ आणि 220 गाडी चौकामध्ये नेऊन जाळण्यात आली आहे. याची फक्त आम्हाला आहे ना नोंद हवी, कोण आहे नेमकं नाही का, कशावरनं वाद आहे हे आम्हाला पाहिजे आहे. आणि एवढी जड गाडी कशी काय नेऊ शकते ते? त्यांनी हे एवढं टोकाचं पाऊल कशाला करायचं नाही का? मग जे असेल ते कोणी त्यांनी गुन्हा स्वतःहून कबूल करायचा.
दरम्यान अज्ञात व्यक्तीविरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला, तर पुढील तपास म्हसरूळ पोलीस करत आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.